श्लोक 39वा. श्रद्धावान लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शांती मचिरेणाधिगच्छति. अर्थ, श्रद्धाळू आणि तत्पर पुरुष इंद्रिय संयम करून ज्ञान प्राप्त करतो. ज्ञान प्राप्त झाल्याने त्याला लवकरच परमशांती मिळते. विवरण: मागील श्लोकात ज्ञानासारखी पवित्र वस्तू या जगात दुसरी कोणतीच नाही आणि हे ज्ञान समत्वबुद्धी योगाद्वारे उत्तम रीतीने सिद्ध झालेला मनुष्य अनुष्ठान करून ते प्राप्त झाल्याचा अनुभव घेतो असे भगवंतांनी सांगितले आहे. तर आता या श्लोकात ज्ञानप्राप्तीसाठी योग संसिद्धीबरोबरच श्रद्धा, तत्परता व इंद्रिय संयमसुद्धा आवश्यक आहे असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. हे ज्ञान कोणाला मिळते किंवा कोण प्राप्त करू शकतो याचे उत्तर या श्लोकात दिले आहे. तर जो श्रद्धाळू म्हणजे वेद आणि गुरु यांचे ठिकाणी श्रद्धा म्हणजे विश्वास ठेवतो, तसेच ते ज्ञान संपादन करण्यासाठी अगदी तत्पर असतो, तो इंद्रिय संयम करतो, अशा साधकाला ज्ञान प्राप्त होते. श्रद्धावानाला ज्ञान प्राप्त होते. आता श्रद्धा म्हणजे परमात्मा आपल्यामध्ये आहे असे मानणे किंवा समजणे. परमात्मा, महापुरुष, धर्म, गुरु आणि शास्त्र यांचे वचनावर आदरपूर्वक विश्वास असणे म्हणजे श्रद्धा. अढळ श्रद्धा असल्याखेरीज कोणतेही ज्ञान मिळत नाही. दैनंदिन व्यवहारातील अनेक गोष्टी लक्षात घेतल्या तर गीतेचे हे वचन सत्यच आहे असे आपल्याला म्हणावे लागते. कारण आपण रोज घेत असलेले शिक्षण, आई, वडील, शिक्षक, पुस्तके, ग्रंथ यांनी जे सांगितलेले असते ते खरे आहे असा विश्वास ठेवून शिकत असतो. कित्येक गोष्टी कोणीतरी सांगतात आणि आपल्याला त्यावर विश्वास ठेवून खऱ्याच मानाव्या लागतात. विज्ञानातील संशोधनाबाबत सुद्धा आपल्याला असेच दिसून येते. माणूस चंद्रावर गेला किंवा पृथ्वीपासून सूर्याचे अंतर अमुक आहे इत्यादी गोष्टी. कोणतेही काम पूर्णत्वास नेण्यासाठी श्रद्धा असावी लागते. विज्ञानात सुद्धा श्रद्धेचे स्थान अढळ आहे. मोठमोठ्या शास्त्रज्ञांनी आपल्या संशोधनाचे कामावर श्रद्धा ठेवली, त्यातूनच अनेक शोध लागले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण अनेक गोष्टी करतो व त्याबरोबर की योग्य रीतीने पूर्णसुद्धा होतात. तत्पर संयतेंद्रिया.
पण नुसती श्रद्धा ठेवून सुद्धा चालत नाही, तर त्या गोष्टीसाठी तत्पर असावे लागते आणि तत्परता असण्यासाठी इंद्रिये संयमित हवी किंवा ती संयत ठेवावी लागतात, तरच साधनेत तत्परता येते. जे ज्ञान प्राप्त करायचे त्याच्याशी एकरूप व्हावे लागते, त्या गोष्टीचे सतत चिंतन करायला लागते, तरच विषयाशी एकरूप होता येते. थोडक्यात ज्ञानप्राप्तीसाठी त्याचा ध्यासच घ्यावा लागतो. तुकोबांना विठ्ठल दर्शनाचा ध्यासच लागला होता. त्यांचे अनेक अभंगातून तो प्रगट झाला आहे. तो म्हणजे तो ध्यास प्रगट झाला आहे. भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. अनेक संशोधकांनी आपले उभे आयुष्य संशोधन कार्यासाठी खर्ची घातले, तेव्हा त्यांचे साध्य पूर्ण झाले होते. अणुस्फोटाचे वेळी APJ Abdul Kalam व त्यांचे अनेक सहकारी शास्त्रज्ञ, इंजिनियर्स पोखरण येथे तहान भूक विसरून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत दिवसातील अनेक तास काम करीत होते. कित्येकदा ते जवळजवळ 22-23 तास काम करायचे. सर्वांचा एकच ध्यास होता आणि तो पूर्ण करण्यासाठी कामावर त्यांची अढळ श्रद्धा आणि निष्ठा होती. भारताला शक्तिशाली करण्यासाठी अणुस्फोट करायचा होता. ज्ञानलब्ध्वा पराम शांती. ज्ञान प्राप्त झाले की शांती लाभते, परंतु जो संयतेंद्रिय आहे त्यालाच शांती मिळते. माणसांची इंद्रिय वश नसतील तर शांती मिळत नाही, मात्र जो संयतेंद्रिय आहे त्याला ज्ञानप्राप्ती होताच शांतीसुद्धा मिळते. श्रद्धा, ज्ञान आणि इंद्रिय जय या तिन्ही गोष्टी परमशांती मिळवून देतात असे भगवंतांनी अर्जुनाला सांगितले आहे. इथे आपण थांबूया.